चला, अशा प्रकारे पेट्रोल संपलंय. आता जातोय आम्ही पेट्रोल पंपावरती, पेट्रोल भरूया.
विले पार्लेला.
विले पार्लेला.
आणि मैदान पण आपलं तिकडेच आहे.
तिकडेच आहे ना?
हा.
हा, चालेल, पेट्रोल पण भरूया. पहिला बॉल फोर, फोर, फोर ना? कॅच होती. नमस्कार मित्रांनो, मी दिनेश रामाने, mi shirambekar या माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आपण कुठे चाललोय आता आपण?
आता मिलन सभे.
मिलन सभेला चाललोय आम्ही प्रॅक्टिस करण्यासाठी क्रिकेटची.
सरावासाठी. सराव.
सराव. बॉल घेत नाही मस्त की नवीन टेनिस बॉल आणि बॅट आहे, दोन बॅट आहे.
बॅट घेतले.
एक पुढे कोण घेऊन गेलाय?
ओमकार, ओमकार.
ओंकार घेऊन गेलाय. आपल्यावर अमर आहे आणि त्याचं नाव काय त्या मित्राचं?
विठ्ठल.
विठ्ठल. चला, कुठे आपल्याला जायचं आता? ब्रिजच्या खाली ना?
हा, ब्रिज तिकडे जातो.
तिकडेच तुम्ही जातो ना प्रॅक्टिस करण्यासाठी?
हा.
हा, उद्या रविवार आहे.
आज जोरदार आपली क्रिकेटची आपली प्रॅक्टिस.
तर हा चर्चगेटला असतात ना बॉल?
हा, ओव्हल, ओव्हल चर्चगेट.
बॉल हा चर्चगेटला खेळायला जातो. चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि वाजलेत किती रे?
वाजलेत 11:05.
11:05.
11 झाले.
चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
A few moments later.
चला, आता आपण चाललोय मिलन सभेला.
मिलन सभे गोव्याला.
आणि एअरपोर्ट आहे, सांताक्रूज मधील एअरपोर्ट आहे. हे बघा, हा मेन गेट आहे. हा मेन गेट आहे ना?
नाही, हा मेन गेट नाही, पुढचा मेन गेट.
अच्छा, पुढे आहे का तिकडे?
हा, पुढे.
पुढे मेन गेट आहे.
हे पण तू लायसन आणलेस ना?
हो, लायसन आहे माझ्याकडे.
आपण नाईट क्रिकेटला जातो ना आता. बिना लायसन शिवाय फुकट आहे भावा.
आणि शंकराचं मंदिर आहे इथे. गाडी चालवतोय तो ओमकार चालवतोय. आणि आपल्या गाडीमधलं पेट्रोल संपलंय अशा प्रकारे.
तो पाईप के तो हे के.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
चला, अशा प्रकारे पेट्रोल संपलंय. आता जातोय आम्ही पेट्रोल पंपावरती, पेट्रोल भरूया.
विले विले पार्लेला.
विले पार्लेला.
आणि मैदान पण आपलं तिकडेच आहे.
तिकडेच आहे ना?
हा.
हा, चालेल, पेट्रोल पण भरूया.
पण काढणार.
ओमकार चालू घे.
पुढे पांडू लोक असले तर दिने आपली वाट लागणार आहे, कारण लायसन आपल्याकडे नाही, फक्त तुझ्याकडे लायसन आहे.
हो, बरोबर.
सोडते रेस, सोडते गाडी. इथं petrol pump.
A few moments later.
चला, आता गाडीमध्ये मस्त पेट्रोल भरूया. समोर आहे पेट्रोल पंप. कितीचा टाकतोस रे? 100?
100 रुपये, 100 रुपये.
100चं टाकतोय पेट्रोल.
चल चल, बसणार बसणार होणार, चल.
आपल्याला चला चला चला.
गाडी पुढे. पार्ला स्टेशन गाठायचं आहे.
कुठे आता? स्टेशनला, पार्ला स्टेशनला जातोय आता.
हा, पार्ला स्टेशन वर ना आपल्या जायला. पेट्रोल संपला ना यार,
हो, पेट्रोल मध्येच पेट्रोल संपलं ना, माहिती नव्हतं पेट्रोल किती आहे ते.
तर आपण लवकर पोहोचलो असतो खेळायला.
नाहीतर आम्ही गेलो असतो केव्हा.
अशा हातातून आपल्या धक्का मारून नाण्या लागली गाडी.
चला असो.
जो आता आपण क्रिकेटच्या मैदानावर लवकरच पोहोचू. तो तुम्हाला व्हिडिओ आम्ही लवकरच आमचा तुम्हाला हे दाखवू.
हा, आणि हा व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा, खूप मजा येणार आहे.
खूप मजा येणार आहे या व्हिडिओमध्ये.
आम्ही खूप
चला तर आपण लवकरच मैदानात पोहोचणार आता आपण.
2 मिनिटात मला वाटतं तर कदाचित 2 मिनिटात.
आणि आपलं एवढं नशीब चांगलं, पेट्रोल पंप आपल्या जवळ होतं. हा,
हो बरोबर.
नाहीतर आपली वाट लागली असती,
नाहीतर आपली वाट एवढी लागली असती तर आपल्या धक्का मारत गाडी घेऊन यावं लागली असती.
नाहीतर आपण गाडी तिथेच ठेवली असती.
आणि गाडी मीच आणली होती, ते असताना गाडीचं पेट्रोल संपलं म्हणून बरं झालं, नाहीतर मी नशीबवान आहे ना.
हा, आणि एवढं तर दिन्याचं एवढं हे नशीब आहे एवढं की दिन्याला एवढी मेहनत नाही भेटली.
हा, नाहीतर मला एकट्यालाच न्यायला लागली असती गेस्ट हाऊसला.
आणि त्यात एकमेव मित्र आपला म्हणजे तो नाही इथे,
हा, एक मित्राची आपल्याला कमी आहे, तो म्हणजे संदेश.
संदेश
तर त्याने आपल्याला धक्का मारला असता.
तर त्याला पण आपण खूप मिस करतोय. हे तर आपल्या एपिसोड मध्ये आपलं एक खूपच
आणि इथं आपल्या गाडीला लाईट नाही वाटतं.
दिना लाईट नाही आपल्या गाडीला.
लाईट आहे आपल्या गाडीला, बॅटरी लाव,
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
ते बॅटरी घे एक 50 रुपयाची.
50 रुपयाची घ्यावी लागते काय जुन्या? 50 रुपयाची घ्यावी लागते.
बॅटरी गिरीवाले नेतो नाही काय?
हा, मग तीच बोलतो, ती घ्यावी लागते का इथे?
हा,
हे आहे तुझी रस्ता खराब आहे रे.
रस्ता इकडे खराब आहे रे भरपूर.
हा, रस्ता खूप खराब आहे. आपण गेल्या वेळी तर
2,000 years later. One eternity later.
हे बघा, असं क्रिकेटचं मैदान आहे ब्रिजच्या खाली, भारी. आता आता इथेच ना रे खेळायचंय. हा, तिकडे खेळतायत क्रिकेट, नाईट क्रिकेट. सराव करण्यासाठी इथे भारी आहे. बॉल पण बाहेर नाही जाणार, जाल्या लावल्या साईडनी. कुठला बॉल घ्यायचा, नवीन की जुना?
जुना जुना हा बघा,
अच्छा, जुना घ्यायचा. दोन दोन बॉल आहेत बघा. आणि हाय ओंकार,
बॉल दे.
काल गावाला गेला होता, काल की परवाच गेला होता ना?
5 दिवस झाले.
5 दिवस झाले. आणि गावी पण क्रिकेटच्या मॅची होत्या, फायनल मारली त्यांनी.
फायनल मारली. 1,11,111चा बक्षीस पात्र झाला.
1,11,000.
1,11,111चा.
टीमचं नाव काय तुझ्या होतं?
आई सासरे क्रिकेट संघ वाली तुळशी फायटर.
भारी भारी गेलतो.
अरे कहना क्या चाहते हो?
गावठी स्टंप बघा, गावठी स्टंप फली लावले. आता ओंकार बॅटिंग करतोय आणि अमर बॅटिंग करतोय.
पहिला बॉल 4 4 4 ना, कॅच होती. ए ओंकार आउट कुठे आहे रे? इकडे इकडं. ओंकार बॅटिंग करतो आणि वाईट बॉल टाकलाय. हा वाईट. 7 रन झालेत, 2 बॉल आणि आताचा नो बॉल आहे. तर दोन्ही साईडनी 2, इकडे 2 आहेत, तिकडे 2 आहेत, दोन्ही साईडला 2 2 आहेत आणि पुढे 4 आहे. 4 कॅच. अच्छा मारी नेम चुकला. <laughs> तिकडे 2 आहेत आणि तिकडे 2 आहेत आणि समोर 4. डायरेक्ट दिवाला लागला का आउट. आताचा पण नो आहे बॉल, नो बॉल ना. आउट कुठे आहे रे? ह्याच्या बाहेर, ह्याच्या बाहेर आउट आहे. एक ओव्हरीमध्ये 13 रन केलेत आणि आता दुसरी ओव्हर चालू आहे. पहिला चेंडू टाकलाय आणि 1 रन भेटलाय. पाठीमागे रन नाही. 4 मारलाय. आता व्हिडिओ आता एंड करतोय आणि वाजले की 12:30 वाजलेत. हा 12:30 वाजलेत.
नमस्कार.
तर हा व्हिडिओ मी आता इथेच एंड करतोय. तर मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा,
सबस्क्राईब करा, फॉलो करा.
कमेंट करा.
Bye.
Bye bye, good night.